नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की झोपण्याची स्थिती कशी असावी. वास्तुशास्त्रानुसार अनेक प्रकारचे नियम सांगितलेले आहेत आणि वास्तुशास्त्रानुसार आपल्याला आरोग्य, ऐश्वर, संपत्ती, संतान, सुख, समृद्धी लाभावी यासाठी आपण कशा प्रकारे वागावे किंवा आपली वास्तू कशा प्रकारे असावी आपल्याला असे अनेक नियम सांगितलेले आहेत. त्यापैकीच आपण कसे झोपावे यासाठी सुद्धा काही नियम सांगितलेले आहेत. म्हणजेच की आपले जे पाय आहेत ते दक्षिण दिशेला नसावे, आपले डोके दक्षिण दिशेला असावे. त्यामुळे काय होतं की दक्षिण दिशेला जर आपले डोके असेल तर आपल्याला किंवा कोणी झोपावे, जे व्यक्ती जे वैवाहिक जीवन जगत आहेत किंवा ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे किंवा धन किंवा आपली काही व्यवसाय, उद्योग, व्यापार, नोकरी या क्षेत्रामध्ये प्रगती पाहिजे, त्या व्यक्तींनी दक्षिण दिशेला जे आहे ते आपले डोके ठेवून झोपावे. म्हणजेच की उत्तर दिशेला पाय आणि दक्षिण दिशेला डोके या प्रकारे आपल्याला झोपता येईल. म्हणजे आपल्याला जे काही हवे पाहिजे आहे धन, धान्य, समृद्धी, त्यानुसार आपल्याला ते प्राप्त होईल, सुख पण प्राप्त होईल. म्हणजेच की आपले वैवाहिक जीवन हे अत्यंत सुरळीतपणे चालेल दक्षिण दिशेला जर आपण डोके ठेवले तर. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की पूर्व दिशेला कोणी डोके ठेवावे, तर पूर्व दिशेला विद्यार्थ्यांनी किंवा ज्यांना विद्या अर्चना प्राप्त करायची आहे त्या व्यक्तींनी जर या पूर्व दिशेला डोके करून आणि पश्चिम दिशेला पाय करून झोपले तर या व्यक्तींना अत्यंत शुभफल असे प्राप्त होईल. त्यानंतर जे आहे ते पश्चिम दिशा, तर पश्चिम दिशेला डोके करून झोपले तर आरोग्याचे इश्यू सर्वात प्रथम आपल्याला निर्माण होत असतात, आरोग्य चांगले राहत नाही. त्यासोबतच आपले सर्व काही आरोग्यासंबंधित किंवा धन धान्य समृद्धीत किंवा सुख किंवा बऱ्याच वेळेला एखादा व्यक्ती असतो त्याचा सदैव मूड जो आहे तो ऑफ असतो. त्याचे कारण असे की किंवा तो व्यक्ती जो आहे तो चंचल मनाचा, स्थिर मन राहत नाही. त्याचे कारण असे की त्याचे जे डोके आहे किंवा झोपताना तो काय तर दक्षिण दिशेला डोके करून झोपतो, त्यामुळे त्याची ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित न होत असल्यामुळे त्या ठिकाणी त्याला त्या मनस्थितीचा किंवा आरोग्यासंबंधित इश्यू निर्माण होत असतात किंवा पोटासंबंधित विकार त्याला जाणवून येत असतात किंवा त्याला होत असतात. तर त्यानंतर जे आहे ते उत्तर दिशा, उत्तर दिशेला जे आहे ते डोके ठेवल्यानंतर दक्षिण दिशेला पाय होतात. तर उत्तर दिशेला डोके ठेवून दक्षिण दिशेला पाय न करावे, कारण की दक्षिण दिशा ही आपल्याला लक्ष्मीकारक आहे आणि त्या दिशेला जे आहे ते ठेवू नये, या प्रकारे आहे. आणि त्यानंतर उत्तर दिशेला ठोकल्यानंतर आपण म्हणतो की उत्तरे निर्माल्यम विसृज्य, म्हणजेच की असेल किंवा वारला असेल तर त्याचे डोके जे आहे ते आपण उत्तर दिशेला आणि दक्षिण दिशेला पाय ठेवत असतो. त्या प्रकारे न ठेवता किंवा त्यासोबतच ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते आपले व्यवस्थित होत नाही, त्यानुसार जे आहे आपण दक्षिण दिशेला डोके न ठेवता, उत्तर दिशेला डोके न ठेवता दक्षिण दिशेला पाय न करू नये. आणि त्यासोबतच आपण जर दक्षिण दिशेला किंवा पूर्व दिशेला जर डोके ठेवून झोपत असाल तर त्यासाठी उत्तम आपल्याला असे फळ प्राप्त होईल. वास्तुशास्त्रानुसार अनेक असे नियम वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला सांगितलेले आहेत. किचन संबंधित आहेत, आपल्या हॉल संबंधित आहेत, मुख्य द्वारा संबंधित आहेत, आपण कोणती वस्तू कुठे ठेवावी ह्या संबंधित सर्व काही आपल्याला नियम वेगवेगळ्या प्रकारे दिलेले आहेत आणि त्याचे फळ आपल्याला कशा प्रकारे प्राप्त होते हे सुद्धा आपण जाणून घेऊ शकता. तर नक्कीच या व्हिडिओला आपण सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. धन्यवाद.